चकोली यायची या
हा
दे चांगले जांभळे आधी.
आता इथं आळस आलाय कामावर आल्यावर बसली. ह्यांचा राडा होता. हा छकुले यायचे गेले की आणाया नवरदेव गेलेत ना,
निबरदेव गेले की आणायला.
निबरदेव गेले की आता निबरदेवाला पळापळीच काम हाय. हे आम्हाला बी लावली की पळापळी.
आता कोणाकोणाचे किती किती जंपर आले शिवायला?
बसवहिनीचे फक्त चार आहेत मायलेकीचे, बाकी नाहीत कुणाचे. आणि आता नवरीच्या बहिणीचं नवरीच्या आई आज संध्याकाळी यायचे, त्यांना उद्या संध्याकाळी जायचे, आज संध्याकाळी घेऊन यायचं.
उद्या संध्याकाळी जायचे, आज संध्याकाळी घेऊन यायच्यात.
हा
आणि शिवायचे कधी? सात तारखेला लग्न झाल्यावर.
हा का तुझं सगळं घरातलं काम मी करीत नाही, फक्त ब्लाऊज शिवते. तर मी शिवते. गिरायकाचे आहेत काही, परत गिरायकाचे आहेत ना ब्लाऊज शिवून ठेवले तिकडं. ते काल हुडी कापून ठेवले, तर चार पाच कापून ठेवलेत काल, आता ते शिवायचे. वेळ तर कमी आहे आणि काम जास्त आहे. वेळ लई कमी म्हणजे आधीच कमी वेळ आहे आता माझ्याकडे, त्याच्यामुळे एकदम फास्ट मध्ये काम. त्याच्यामुळे आल्या आल्या घरातलं काम बघितलं नाही, शिलाई मशीनवर बसले. दहा पुस्तक उठायचं नाही, आता वाजले एका कामाला जाऊन यायचं, त्याच्यामुळे लई काम आहे अजून. तयारी राहिल्यात बाकीच्या, तुम्हाला ड्रेस आणायचा राहिलाय, परत त्याला राहिलाय गणूला, मामाला आहेर पैसे दिलेत की
दिलेच की, पण घ्यायचं की आपल्याला बी घ्यावं लागेल की.
बाकी आता तुम्हाला माहिती घ्यावं तर लागतंय.
प्रतिभा सोनवणे हाय.
हाय हाय ताई, कुठून बोलताय कळू द्या. आमचे गणू गणू आले, आमचा गणू चहा करते आता.
कोणता काळा
नाही लाल कर.
कसला तरी कर जा, काळा करा कसला बी कर, काय नाही मला कसा बी जमतंय.
पाण्याला धुवायचं झालं की चहा करून पुन्हा करायचं.
ऐकलं का?
लाच काढून जातोय, सगळं सगळं बोलून जातोय. हे सगळं तुमचं बोलून.
अभिषेक हाय. आता लग्नाचा राडा आहे आमच्या मागे आता सध्या.
लग्नाची धावपळ. दूध तिथं आहे फ्रीज मध्ये आलाच का? फुलच का?
नाही ग, हे बघायला लागले पाच किलो, एक पाच किलो.
होय.
हम्म.
बॉक्स कशाला आणलाय ग पांढरा?
बघ
तुम्ही चाललाय तुम्हाला मध्ये मला
मुस्कान सारखं पुन्हा तुकडे तुकडे गोळा करून ठेवायचे काय माहिती.
नाही नाही मला ठेवताल तुम्ही माझे काय मी काय नाही, पण तुम्ही मला ठेवून देऊन द्या तर तुमची गॅरंटी नाही.
ते बॉक्सवर एक शॉर्ट व्हिडिओ बनावं लागतं का मला हे?
त्याच्यात गिरायकाचे ब्लाऊज ते लय राडा इकडं तिकडं व्हायला म्हणून त्याच्यात ती माझी मला सेपरेट केलाय खपा.
लय मोठं होतो का दूध?
हा लय बेटा वत असं अर्ध पातीलं वत हाय नाही तेवढं.
बरं
बघा ऐकलं का बोलणं लेकाचं?
बरं म्हणलं की मग.
हाय नाही तेवढं वत म्हणलं की तेवढं वतून ठेवायसारखं आहे ते. खोटे खोटं लेकरू आहे. इकडं आणि मी तुला सांगते.
आता हे कोणाचं शिवायली जम्पर?
आता हे आहे गिरायकाचं. गिरायकाचं बी अर्जंट पाहिजे, पुन्हा मग गावाकडे गेल्यानंतर पाच सहा दिवस लागते. बघ शिवून ठेवलेत काही गिरायकाचे, दाखवायचे का? अहो का ही गिरायकाचंच आहे, हे आपल्या बारक्या बहीणबाईचं आहे, परत ही पण गिरायकाचं आहे, तयार केले शिवून. हे बघा हात शिलाई हुक वगैरे केले तर असे दोन तीन ब्लाऊज एका कस्टमरचे आहेत.
आम्ही सगळं काही आणत असतो.
हे पण गिरायकाचंच आहे, सगळे गिरायकाचेच आहेत, बाकी कोणाचे नाही.
चहा चहापत्ती बघा
स्वाती कसबे हाय.
हाय ताई बघा इकडं असं आमच्याकडं चहा बनवायला सांगितलं का असं सामान घेऊन येतोय सगळं लेकरू आमचं. साखर कधी आणायची?
उद्या
मा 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 दूध र
दूध गायब.
कसं काय
आता तुलाच लय चहा लागते की.
तुला तुला तेवढं मोठं बोलायला कुणी सांगितलंय अर्धा लिटर दूध होत? हा
अर्धा लिटर दादाने मी खाल्लं.
मग तसं सांग की तुला चहा लय लागताय लागलास का बोलायला?
लय मोठं कुठं दूध, लय मोठं कुठं. होय हाय का ह्याच्यात ग? हाय की काय?
ह्याला उपाशी मारावं लागतंय कट्ट ठेवतो जिबा चुळा चाललेल्या.
माझी कुठं नाही.
अर्धा डझन केळं आणून खालेत गाड्यावरून, आता कुपाटी लागायचे धनत्या बसवणीची. त्या घरी गाडा लावून गेल्या तर त्यांना सहा केळं आणलेत घरी. एक लिंबू आणायला लावलं होतं मी गाड्यावरच. मलाच म्हणायला तुलाच लागत आहे की चहा, आणि तू काय वर तोंड करतोस का?
मी कुठे खेळणार आहे?
खाली तोंड करून पितोय.
मी कुठे खेळणार आहे आता?
तुझा इकडे ये रे, तुझं तुझं जिबाळच बंद करते, इकडे ये तू. इकडे ते साखरेचा डबा. त्याचं घर आवरलं नाही काय नाही. आता दादू आले तर आता दादू सगळंच आहे जोडी जमलेली. काल कसं लेकरू धावतो जोडी मारित होता अंगावर दिसल्या बराबर. तुम्ही आता अंगाला झाप टाकली
दादू अंकल नका.
दादू अंकल. बघा तू तपश्चर्या करून किती वेळ लागतोय. अशा आता ब्लाऊज शिवायला आहेत बाबा, थोडे शिवले तरी सगळे म्हणजे असे सिंपल सिंपल मधले होते. तरी ती चार पाच ब्लाऊज दिले तर आपल्या बसवहिनीचं एक, पुन्हा माझ्या मामीचे दो तीन होते त्यांचे बी देऊन टाकले. ही एक अशी फिनिशिंग आहे ब्लाउजाची, उगा अशी कसं चुरगुळा ठेवल्या चुरगुळून ठेवल्यावर राहते चांगले. दोन हो का, काम करीत करीत ह्या चार आठ दिवसात थोडे शिवले तर. परत आता ही शिवायचंय अजून माझ्या घा लाडक्या भाचीचा आहे बारक्या. एवढे शिवले ब्लाऊज आहेत का तुम्हाला माहिती? कशी कशा कामाचा दिवाण काय काय करते मी. अजून एक ब्लाऊज पण महागारी आलं नाही आपल्याकडे. ही एक शिवलंय मागच्या उकाचं.
आता छकुली आली की आणखीन त्याची मिठी येईल पुन्हा.
हो त्यांची अजून असं प्रत्येकाचीच मिठी आहे आता, पण मला वेळ लय कमी आहे ना. पुन्हा चपी म्हणली माझं एक शिवा.
एवढे शिवले तर किती आहेत हे? चार दिले तर चार दिले तर पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा बारा तेरा चौदा, अजून एक दिलेला आहे पंधरा, आणि इथं काल हो का हो ही सोळा, हे अजून कटई करून ठेवले. आणि परत संध्याकाळी अजून हे काल चार कटई करून ठेवले, ती शिवाय घेतले. परत संध्याकाळी महिन्याचं महिन्याला साडी आणि महिन्याच्या साडीवरचं एक शिवायचंय. आणि पिंक आकाश आज साडी घेऊन येणार आहे, त्यांच्या साडीवरचं शिवायचंय, त्यांना उद्या संध्याकाळी जायचंय. आणि परत अजून दोन आहेत ब्लाऊज, तर ती शिवायचंय.
तुला कोणाची साडी आणला?
मला तर कधी काय मिळणार आहे काय माहिती, तुम्हाला माहिती, मला काय माहिती.
आता गेल्याच वर्षी लग्नामध्ये आता चकुलीचं लग्न होऊन किती दिवस झालं, तीच साडी घालायची असते.
घालायची सगळं खरं आहे, पण ती लई खराब झाली आहे म्हणून दुसरं काय नव्हतं.
इस्त्री करून आणायची.
नाही बघू आता काय झालं, तशीच आकारावर चालली. लई घाई घाई आहे हो माझ्या मागं आता कामाची. हे बी मी शिवलं होतं, मी शिवलंय म्हणजे मलाच मा मी शिवलेलाच ब्लाऊज मलाच कस्टमरनं बेताला माघारी दिलेलं असं पाहिजे.
म्हणजे
म्हणजे मी शिवलंय ती ब्लाऊज आणि मलाच दुसऱ्या ब्लाऊजला बॅगासाठी ते ब्लाऊज दिलेले रिटर्न. हे अर्धच राहिले शिवायचं. सर बाबा शिवले, ब्लाऊज शिवले तर अजून उभा नाही ब्लाऊज
पैसे किती आले त्याचे?
काहीच नाही.
सगळ्याला फोन करून पैसे द्या म्हणून, आम्हाला लग्नाचं जायचंय म्हणा.
देते देते काम केलेले पैसे कुठे जात नसतात, त्याच्यामुळं घाई गडबड करायची नसती पैशाला. पैसा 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 तर आहेच की.
विख्यात की दुनिया हाय, जानूची मम्मी हाय.
हाय ताई, कोण आहे ताई का?
आता नाव लय वेगळं आहे, त्याच्यामुळं काय कळा नाही गेलंय आता.
कामावून आले तीच शिलाई मशीनवर बसले, परत जायचंय कामाला, परत नंतर त्याला परत येऊन मशीनवर दहा वाजता बसायचे, परत घरी <coughs> जेवण खाऊन बनवायचे. आणि सकाळी चपात्या मी शिल्लक केल्या, त्याच्यामुळे आता ते तेच खायच्यात. नाही भाजी काहीतरी बनवणार आहे, बाकीचं काम बारा वाजता संध्याकाळचं.
महिना आल्या की महिन्याला काळ्या बटन करायला लावते.
प्रमिला राजे नमस्कार ताई. ताई तुला काय म्हणते लोक प्रमिला ताई?
नमस्कार ताई, काय करतात? झालं का दुपारचं जेवण? काय चाललंय तुमचा? आराम चाललाय का काय? बघा आमची तर धावपळ चालू आहे, लग्नाला जायचंय त्याच्यामुळं. म्हणजे कस्टमरचे बी काही ब्लाऊज आहेत तर ते म्हणतात आम्हाला पण लग्नाला जायचं आहे, त्याच्यामुळे ते ब्लाऊज लवकर मागतात. आणि आमच्या घरचे वैयक्तिक वैयक्तिक आहेत, घरचे वैयक्तिक म्हणलं तर एक सात आठ ब्लाऊज आहेच. मी साडी घ्यावी म्हणते तर माझं एखादं
मम्मी मम्मी चहा उकळा आणू का?
आणा की,
आणून राखा रोज.
त्याला तेवढंच पाठ झालेलं आहे. मम्मी चहा उकळलाय, आणू का?
मग आता काय
मम्मी गाड्यावर जाऊ का? मम्मी लयच सांगायसारखं आहे, बाहेर फिरायला म्हणलं की सांगून जात नाही. आणि बाथरूमला जायचं, मम्मी मी चाललो बघ, मम्मी मी चाललो बघ म्हणतोय. बघा मी एक वाजता घरी आणलं तर कुठं होतास रे तू?
दादी नेते तुझ्या घरी.
हो का? चार तारीख चार चार तारीख येईल माय मला एक जायचंय चार तारखेला म्हणून. म्हणून किती तारखेला जायचंय मग? कसं कसं नियोजन आहे सगळं? हम्म
चार तारीख, पाच तारीख, सहा तारीख. चार तारखेला संध्याकाळी गेलं तर पाच तारखेला सकाळी जातो, मग हळदीचा कार्यक्रम.
हळदीचा कार्यक्रम हळदीचा कार्यक्रम झाला की मग लग्न लग्न झालं की पुन्हा मग पुन्हा तर माहिती आहे पुढचं नियोजन काय.
माझ्या सासऱ्याला दवाखान्यात न्यायचं.
मला पण मी लग्न लागलं सगळ्याला हाय बाय करणार, मग तिथून तिथं जाते आणि पप्पाला दवाखान्यात घेऊन जाते.
हो ताई, झालं जेवण. तुम्ही खूप मेहनती आहात, तुमची खूप प्रगती होऊ दे.
तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असाच राहू द्या, आमची प्र आमच्या मेहनतीला फळ भेटू द्या एवढीच आमची बी इच्छा आहे. असा सपोर्ट करत राहा जा आम्हाला. मेहनत तर आम्ही करतात ते तुम्हाला तुम्हाला पण दिसतंय आणि आम्ही मेहनत करतात की आमची मेहनत बंद नाही, सारखं कंटिन्यू काम चालू आहेच आमचं.
रस प्यायला ये म्हणले माय मोगरा.
आता कायच करावा, काय करायचंय?
अरे बाळू अरे परसू तुला झोप का येईना, रस प्यायला ये म्हणले माय.
अरे कामावर बी नुसते माणसं परेशान परेशान करतोय.
मग आज मला करायला लावा घरी आहोत म्हणून.
पडते असतं तुमच्या.
तिकडं बघा चहा कसा आणते लेकरू तुमचं गुणाचं.
दाखवा इकडे चहा.
चहा कसा आणला म्हणा करू.
हम्म.
आता झोप यायली मग काय करू, झोप जाते डोळ्यातली. आता काम करायचंय, कामाला जायचंय. संध्याकाळी रात्री बारा वाजले होते झोपायला. ती ब्लाऊज अर्धा कंप्लीट करून ठेवलाय, पण म्हणलं आता त्या ब्लाऊजला हातात घेण्यापेक्षा दुसरा ब्लाऊज एक कंप्लीट केला ना तर ती कंप्लीट होईल.
मला बी दोन घोटाचा तेवढा उन्हातानाचा पाजून की चहा आधीच काय झालं तोंडाची आहे तुझी माय.
पप्पाला बी दे,
<laughs> घरी आहे की?
पप्पाला बी दोन चल.
हो ताई, आमच्या शुभेच्छा नेहमी तुमच्या सोबत आहेत, धन्यवाद.
कधी केला ला येऊ.
धन्यवाद ताई. गंगाला एकदा दाखवा की लाईव म्हणतोय, लाईव.
<laughs>
कसे दात पडलेत बघा, कसे आले तर कसा इळभर मजा मारतो, इकडं जा तिकडं जा.
मी काम आहे तर माझ्याकडून आलं
हा त्याच्या माग
हा, जा आपलं वाटेल काहीतरी.
नुसतं पोह बाई.
आता वाजले तर
पंधरा सोळा.
पंधरा वाजलेत, म्हणजे चार वाजा सात मिनिटं कमी आहेत. तर आज थोडं उशिरा जाईल मी वर कामाला, तोपर्यंत जेवढं होईल तोपर्यंत शिवते. बसाय तर वेळ नाही मला, तिकडून आल्यावर बी लगेच शिलाई मशीन.
चकुली तर फोन तर लाव, कुठून आली काय निघाली का नाही म्हणून.
आता काय नाही, फोन नाही काय नाही, आता डायरेक्ट आले की सगळे येतात. आता उगाच टेन्शन घेऊ नका तुम्ही. पुन्हा मग मला तर वेळ नाही पाहुणचार कराय. तुम्ही छोकलीला चांगलं आणून तुम्ही तिला चांगलं काय खाती माती.
बस कर.
बघा पप्पा कधी
तिला आता तिची किती इच्छा असेल वडापाव खायची मामाच्या दुकानावर जाऊन.
हो मेन पॉइंट हो घरे. ती म्हणली की त्या दिवशीच नको मला, त्या दिवशीच म्हणली मामानं मी यायच्या अगोदरच वडापावची गाडी घेऊन
चपाती आणू का? चपाती
कोण ते ब्लाऊज घे बरं एक, त्यातलं ब्लाऊज नाही अजून ह्या ब्लाऊजातलं शिवलेलं. एक ब्लाऊज घे, साधं साधं ब्लाऊज घे अलीकडचं
कोणतं ही
कोणतं घे, नाही नाही ते प्लेन घे. ते पिंक आकाचे आहे तर दोन ब्लाऊज, त्याला काजा बटन करायचे तिकडे.
शिवा शिवा पटापट जंपर शिवून मोकळं व्हायला म्हणजे आपलं दार मोकळं होतंय. मी तर म्हणतोय आता हे उद्या चाललेत म्हणल्यास त्यांच्यासोबतच जाऊ, म्हणजे तिकीट आपलं निघत आहे. तिकीट लय वाढलंय आता, बाराशे दोन न दीड हजार रुपये झाले.
जाऊ मग जावा की, तुम्हाला कुणी अडविलंय का?
कशाला बाबा
जा, तुमचं काही काम नाही इथं, मला एवढ्या लवकर कोण सुट्टी देत नाही, तुम्ही जावा.
म्हणता का नाही गाणं एकदा.
आ
अरे बाळू अरे परसू तुला झोप का येईना, अरस प्यायला ये म्हणले माय. त्याच्यावर गाणं निघालंय माहितीये का?
बसावं गप, डोकं हलायचं.
हो, ती एकच व्हायला लावतात कशाचं ठिकाणी ही ब्लाऊज घेतलं.
कोणतंही.
चॉकलेट चॉकलेट.
ठेव का आता एकदा बाय करा, हाय बाय टाटा करा आता. नंतर
बाय बाय.
Bye bye.
चकोली आल्यानंतर जाऊ पुन्हा ऑनलाईन एकदा.
बाय.
चकुली आल्यावर कसं आहे हाल चाल.
बाय बाय. कोणतं ग बॉल ब्लाऊज?